बीडमध्ये सतीश भोसले याने ढाकणे बापलेकाला मारहाण केली. मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आले. यावरून सतीश भोसलेवर कारवाई व्हावी अशी मागणी व्हायला सुरुवात झाली. अशातच भोसलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणावर बावी गावच्या ग्रामस्थांनी प्रतिक्रिया दिली आहे. बावी गावात हा मारहाणीचा प्रकार घडला. या गावच्या ग्रामस्थांनी मारहाणीवरून संताप व्यक्त केला आहे. ग्रामस्थांनी मारहाण का झाली याबाबत माहिती दिली आहे. सतीश भोसलेवर गुन्हा दाखल झाला. आता त्याचा आका सुरेश धस यांच्यावरही कारवाई करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान हा मारहाणीचा प्रकार कोणत्या कारणामुळे झाला आहे हे ग्रामस्थांनी सांगितले. सतीश भोसले हा दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये हरण पकडण्यासाठी आला होता. एकोणीस फेब्रुवारी रोजी ही घटना घडली होती. दिलीप ढाकणे यांनी सतीश भोसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांना हरण पकडण्यास मनाई केली. यावरून भोसले आणि सहकाऱ्यांनी दिलीप यांना बेदम मारहाण केली. यात दिलीप यांचे आठ ते नऊ दात पडले अशी माहिती ग्रामस्थांनी दिली. त्यानंतर महेश ढाकणे यालाही सतीश भोसलेने बॅटने बॅटने बेदम मारहाण केली. यात त्याचा पाया फ्रॅक्चर झाला. पोलीस अधीक्षक कार्यालयात गेले असता त्यांना तिथून हाकलून दिले. या घटनेला पंधरा दिवस झाले मात्र गुन्हा दाखल झाला नव्हता. ज्यावेळेस सोशल मीडियावर माध्यमावर व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा पोलिसांनी याची दखल घेतली असे बावी गावच्या ग्रामस्थांनी म्हटले आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवर सर्च करून घेतली आहे. धन्यवाद.